नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. आम्ही काही संन्याशाची वस्त्रे परिधान करून राजकारण करत नाही. आम्ही राजकारण करतो, कूटनीती खेळतो, असं मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी अनेक वेळेला सांगितलेलं आहे. आता त्यांची जी कूटनीती आहे त्या कूटनीतीनुसार अजित पवारांना त्यांना काही दिवस तरी सांभाळायचं आहे. पार्थ पवारच्या संदर्भामध्ये अंजली दमानिया आणि विजय कुंभार यांनी थेट पुरावे पुन्हा पुन्हा एकदा महाराष्ट्राला दाखवलेले आहेत. ते पुरावे बघून तरी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendrafadanvis हे काही करणार आहेत का, असा प्रश्न सध्या महाराष्ट्राला पडलेला आहे. मुळात ajitpawar यांच्यासारख्या भ्रष्ट नेत्याशी राजकीय भागीदारी करू नये असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अनेकांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे. आता पार्थ पवार हा जो मुख्य आरोपी आहे मुंढवा जमीन घोटाळ्याच्या संदर्भातला, तो मात्र व्यवस्थितपणे बाहेर मोकळा फिरत आहे. त्याच्यावर कुठलाही गुन्हा दाखल नाही आतापर्यंत तरी. आणि तो का नाही या संदर्भात आपण थेटपणे चर्चा करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण चर्चा करत असतो. गेले अनेक महिने अंजली दमानिया आणि विजय कुंभार या दोन सामाजिक कार्यकर्त्यांनी अक्षरशः रान पेटवलेलं आहे. मुंढवा जमीन जी चव्वेचाळीस एकर जमीन ती हडपायची यासाठी पार्थ पवारने शीतल तेजवानीला सगळ्या प्रकारची साथ दिली. शीतल तेजवानीने ज्या पद्धतीने इनामी जमीन वतन महार वतनाची जमीन त्या वारसदारांकडून घेतली पॉवर ऑफ अटॉर्नी म्हणून, तिने काय केलं पहिल्यांदा की असा भागीदार शोधला की तो भागीदार शासनाला गुंडाळून आपल्या खिशामध्ये टाकू शकेल. मग दोन हजार एकवीस मध्येच दोन हजार एकवीस मध्येच शीतल तेजवानीने पार्थ पवारच्या नावाने पॉवर ऑफ अटॉर्नी करून दिलेलं होतं. त्या नोटरी समोर त्यांनी ते करून दिलेलं आहे आणि तो कागद आज अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषदेमध्ये दाखवला.
ज्याच्यावर पार्थ पवारचा फोटो आहे, प्रत्येक पानावर त्याची सही आहे. जे मुख्यमंत्री devendrafadanvis असं म्हणत होते की जे अमेडिया आणि शीतल तेजवानी हे जे काही सेल डीड झालेलं आहे तीनशे कोटी रुपयांचं, त्याच्यावर पार्थ पवारची सही नाही, त्याच्यामुळे त्याच्या विरुद्ध काही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. आणि पुन्हा ज्या वेळेला ओरड झाली त्यावेळेला ते असं देखील म्हणालेले आहे की ज्याचं एफ आय आर मध्ये नाव नाही तो दोषी नाहीच असं म्हणता येत नाही, आणि ज्याचं एफ आय आर मध्ये नाव आहे तो दोषी आहेच असं देखील म्हणता येत नाही. म्हणजे डबल ढोलकी वाजवलेली आहे. ajitpawar यांनी आपली सगळी राजकीय शक्तीपणाला लावली, केंद्रीय गृहमंत्री amitshah यांची भेट घेतली आणि सगळं टोलवाटोलवी केली. इतकी टोलवाटोलवी केली की महसूल खात्याच्या अधिकाऱ्यांनीच हा सगळा गोंधळ माजवलेला आहे. त्यामुळं पार्थ पवारचा त्याच्यामध्ये या ना त्या प्रकारे कुठलाही संबंध नाही असं त्यांनी सांगितलं. इतकंच नाही, जी बेचाळीस कोटी रुपयाची भरपाई करायची आहे ती भरपाई देखील करायला करायला नको यासाठी एक विधेयकच आणलं हिवाळी अधिवेशनाच्या वेळेला. ते काय आणलं की आता मुद्रांक शुल्क संबंधी जे काही मांडायचं आहे नागरिकांना, त्यांनी हायकोर्टामध्ये जाण्याची गरज नाही, त्यांनी महसूल मंत्र्यांकडे जायचं. मग आता महसूल मंत्री जे चंद्रशेखर बावनकुळे ते काय म्हणालेले आहेत, त्यांनी कसं घुमजाव केलेलं आहे हे सगळ्या महाराष्ट्राने ऐकलेलं आहे. म्हणजे कसंही करून ajitpawar यांना वाचवायचं. आता काय झालेलं आहे, ajitpawar यांचे जेवढे खाजगी स्वीय सहाय्यक आहेत, सरकारी आहेत, त्या सगळ्यांनी तृप्ता ठाकूर ही जी महिला वकील आहे आणि जिने वकील पत्र घेतलेलं आहे शीतल तेजवानी, तिला कशा प्रकारे संपर्क केलेला आहे ते सगळं व्हॉट्सअप चॅट आता उघड पडलेलं आहे. अंजली दमानिया यांनी ते सगळे प्रिंटआउट दाखवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये सं-, संतोष हिंगणे, त्याच्यानंतर राम चोबे हे सगळे नाव आले, अजून एक पाटील म्हणून आहे, यांचे नावं समोर आलेले आहेत. आणि मग आर्थिक गुन्हे शाखा असेल, बाकीचे मुद्रांक शुल्काचे अधिकारी असतील, या अधिकाऱ्यांना कशी चाट मारायची आहे, ते कसं सहकार्य करणार आहेत किंवा काय, याची देखील सगळीची चर्चा ठरलेली आहे. आता शीतल तेजवानीला जर वाचवलं नाही तर पार्थ पवार अडकणार, हा एक केविलवाना प्रयत्न झाला, परंतु झालं उलटच. शीतल तेजवानी प्रचंड चिडलेली आहे. तिने तिच्या वकिलाला सांगितलं, ॲडव्होकेट तृप्ता ठाकूरला, की तू काय कर, आता मूळ जे पॉवर ऑफ अटॉर्नी जे पार्थ पवारच्या नावाने दिलेलं आहे ते सरळ अंजली दमानिया आणि विजय कुंभार या दोघांना पाठव आणि त्यांना प्रसार माध्यमांसमोर ते ठेवायला सांग असं सांगितलेलं असणार. कारण काय, आपल्या एकटीच्याच गळ्याला जर फास लागणार असेल आणि करणारा लुबाडणारा तो जो काही भागीदार आहे तो मात्र मोकाट सुटलेला आहे, कारण त्याला राजकीय वरद हस्त आहे आणि आपला बळी दिला जातोय, दिग्विजय पाटलाचा बळी दिला जातोय. दिग्विजय पाटील हा पार्थ पवारचा नातेवाईक, तो बंधू जरी असला तरी त्याला देखील ती चिंता आहे की पार्थ पवार जो नव्याण्णव टक्क्याचा भागीदार आहे तो राजरोसपणे मोकळा फिरतोय. आणि गेल्या दिवसांमध्ये अमेडिया कंपनीची का स्थापना झाली, याच जमीन घोटाळा करण्यासाठी झाली. ती आपल्या नावावर करून घ्यायची, नुसती नावावर करून घेत असताना बाउन्सर वापरायचे, तिचा ताबा घ्यायचा, ती केंद्र शासनाच्या त्या बी एस आयच्या ताब्यात असो वगैरे आपल्याला काही देणं घेणं नाही. एखाद्या भाडेकरूला त्याचे सगळं सामान रस्त्यावर फेकून देण्याचा जो प्रकार असतो, ती जी गुंडगिरी असते ती तशाच प्रकारची गुंडगिरी पार्थ पवारनी केलेली होती आहे आणि ती सिद्ध झालेली आहे. आता भलं ते बी एस आयने ते त्याच्या त्या जमिनीवरचा हक्क सोडला नाही, कारण की दोन हजार अडोतीस पर्यंत ते भाडे त्यांना ती लीजवर देण्यात आली. मधल्या काळामध्ये मग आपण आपण जर पकडलो गेलो तर कशा प्रकारे खोटे कागदपत्र करायचे वगैरे ते सगळं महाराष्ट्राच्या समोर अंजली दमानिया यांनी आणलेलं आहे. आता प्रश्न काय? प्रश्न असा आहे आणि तो कुणासमोर आहे? तो आहे मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्या समोर. आता आपल्या राजकीय भागीदाराला किती दिवस सांभाळायचं आणि मी आता सांभाळू शकत नाही असं म्हणून ते काही वाट बघत आहेत का योग्य वेळेची? कारण की आता याच्यातलं राजकारण देखील आहे, म्हणजे असं देखील शंका, म्हणजे जी कागदपत्र हळूहळू एक एक करून बाहेर येत आहे ती अशा वेळेला का अशा वेळेला की ज्या वेळेला ajitpawar आता महानगरपालिकेच्या दृष्टीने पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये मैदानात उतरलेले आहेत आणि ऐन वेळेला तो बॉम्ब गोळा टाकायचा, पार्थ पवारला अडकवायचं, गुन्हा दाखल करायचा आणि अजित पवारांचा दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून त्यांचा खेळ आटपायचा, असं काही ठरलेलं आहे का? आता स्वतः ajitpawar दोषी आहेत असं अंजली दमानिया यांचं म्हणणं आहे. आमच्यावर शंभर दोनशे कोटी रुपयांची आबरू नुकसानीचा दावा दाखल करा, आमच्या विरुद्ध एफ आय आर दाखल करा, आम्ही त्याचीच वाट बघत आहोत, इतकं थेटपणे विजय कुंभार बोललेले आहेत. मग ajitpawar आपली सगळी शक्तीपणाला लावत आहेत आणि ते दोषी कसे नाही आहेत? ते पुण्याचे पालकमंत्री आहेत, महाराष्ट्राचे अर्थमंत्री आहेत, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत. मग त्यांच्या मागे पुढे कलेक्टर पासून तहसीलदारापर्यंत सगळे अधिकारी मागे पुढे मागे पुढे नाचतात.
त्यांचे नावं आतापर्यंत आपण अनेकदा घेतलेली आहेत. सूर्यकांत येवले तो तहसीलदार, जिल्हाधिकारी या सगळ्यांनी सोबत केलेले. आणि ajitpawar कितीही म्हटले की ते मला माहिती नव्हतं, पार्थ पवारचा काही संबंध नाही, तरी तो संबंध आहे आणि जाणीवपूर्वक हे सगळं केलं गेलेलं आहे ती जमीन बळकावण्यासाठी. म्हणजे आपलं राहतं घर जे आहे जिजाई बंगला, त्या जिजाई बंगल्यामध्ये अमेडिया कंपनीची नोंदणी केली. मग आपल्या घराच्या पत्त्यावरच ती कंपनी नोंदलेली असताना त्या अजित पवारांना माहिती नव्हतं का वगैरे, हे सगळे याच्यामध्ये हे सगळे प्रश्न आता निकालात काढलेले आहेत अंजली दमानिया आणि विजय कुंभार यांनी. आता महाराष्ट्राच्या राजकारण्यांना जर खरंच सत्याची चाड असेल, म्हणजे नागरिकांच्या हक्काच्या जमिनींवर, शासकीय जमिनींवर असे जी लुटारू टोळी जी घाव घालतीये, जी लुटतीये दिवसा ढवळ्या सगळे खोटे कागदपत्र तयार करून शासनाला पुन्हा मुद्रांक शुल्कमध्ये चुना लावून ते किती दिवस बघावं लागणार आहे हा प्रश्न आहे. आणि इतक्या म्हणजे अगदी सगळी लज्जा सोडून, म्हणजे अंजली दमानिया यांनी अजित पवारांची अनेकदा लाज काढून झालेली आहे, तर ajitpawar स्वतःवर येऊ देणार नाहीत आणि त्यासाठी ते आपलं सगळं राजकीय जे त्यांच्यामध्ये सगळे जे गुण आहेत आणि ती जी शक्ती आहे ती त्यांनी पणाला लावलेली आहे. आता उद्या म्हणजे अंजली दमानिया आणि विजय कुंभार यांनी मुख्यमंत्री devendrafadanvis यांना आवाहन केलेलं आहे. त्यांनी सांगितलेले की आता आम्ही पोलीस ठाण्यामध्ये उद्या जाऊ, हे कागदपत्र दाखवू. विकास खारगे समिती जी आहे, विकास खारगे समिती अतिरिक्त मुख्य सचिवांची नेमलेली, ती काय करते, ती देखील तारीख पे तारीख, एक महिन्याची वाढ, दोन महिन्याची वाढ वगैरे ते असं सगळं टाइमपास चाललेला आहे. त्यांना देखील अंजली दमानिया भेटणार आहेत. परंतु याच्यातून खरंच पार्थ पवारला गुन्हेगार ठरवण्यात येणार आहे का कायदेशीर दृष्ट्या? तसा तर तो बाहेर गुन्हेगार म्हणून सिद्ध झालेलाच आहे, इतक्या प्रकारची कागदपत्र समोर आलेली आहेत आणि तरी देखील त्याला जर वाचवणार असतील हे सगळे राजकारणी तर मग धन्य आहे आणि महाराष्ट्राचं हे मोठं दुर्दैव आहे. इतकंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.